Chhatrapati Shivaji महाराजांची जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी केली असताना साताऱ्यातील शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शहरातील अजिंक्यतारा किल्ल्यावर मशाल महोत्सव साजरा करण्यात आला. या मशाल महोत्सवाची पहिली मशाल सातारचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते पेटवण्यात आली. यावेळी साताऱ्यातील विविध मान्यवर तसेच सामाजिक कार्यकर्ते व माजी नगरसेवक उपस्थित होते. ढोल ताशांच्या कडकडाटात आणि तुतारीच्या निनादामध्ये संपूर्ण अजिंक्यतारा परिसर हा दुमदुमून निघाला होता. या मशाल महोत्सवाला शेकडो शिवभक्तांनी हजेरी लावली. VM news Marathi, Satara.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.